नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. शनिवारी आहे योगिनी स्मार्त एकादशी आणि रविवारी आहे भागवत एकादशी. आपल्याला एकादशीचं व्रत हे कधी करायचं आहे, शनिवारी करायचं आहे की रविवारी करायचं आहे, आणि जे गजानन विजय ग्रंथाचं पारायण करतात त्यांनी गजानन विजय ग्रंथाचं पारायण कसं करायचं आहे दशमी एकादशी द्वादशीचं, याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपण जे सांसारिक प्रापंचिक लोक आहोत आपल्यासाठी ही भागवत एकादशी असते आणि जे वैदिक लोक आहेत त्यांच्यासाठी स्मार्त एकादशी असते. हा दोन्हीमधला डिफरन्स आहे. त्यामुळे आपल्याला रविवारी भागवत एकादशीचंच व्रत करायचं आहे आणि ज्यांना कुणाला गजानन विजय ग्रंथाचं पारायण करायचं असेल दशमी एकादशी द्वादशीचं, तर मग तुम्ही शनिवारी सात अध्याय, रविवारी सात अध्याय आणि सोमवारी सात अध्याय अशा पद्धतीने तुम्ही तुमचं गजानन विजय ग्रंथाचं पारायण करू शकता दशमी एकादशी द्वादशीचं. किंवा आता सोमवारी ज्या कुणाला जमणार नाही तर मग तुम्ही एक काम करू शकता, तुम्ही शुक्रवारी देखील तुमचं पारायणाची तुम्ही सुरुवात करू शकता. म्हणजे शुक्रवारी तुम्ही गजानन विजय ग्रंथाचे सात अध्याय वाचू शकता, त्यानंतर शनिवारी तुम्ही गजानन विजय ग्रंथाचे सात अध्याय वाचू शकता आणि त्यानंतर उरलेले जे शेवटचे सात अध्याय आहेत ते तुम्ही रविवारी वाचू शकता. परंतु मागच्या ज्या काही चार पाच ओव्या आहेत, म्हणजे मागचं जे शेवटचं जे पेज आहे ते तुम्ही वाचण्यासाठी सोमवारसाठी ठेवायचं आहे आणि मग तुमचं असं दशमी एकादशी द्वादशीचं पारायण हे पूर्ण होऊ शकते. म्हणजे तो जरी तुम्ही शुक्रवारी जरी पारायणाला सुरुवात केली तरीसुद्धा हरकत नाही. म्हणजे आता कन्फ्युजन होते की स्मार्त एकादशी आली, भागवत एकादशी आली, मग अशा वेळी आपलं कन्फ्युजन होते की नेमकं काय करावं. तर शुक्रवारी देखील तुम्ही तुमचं पारायणाला सुरुवात करू शकता. फक्त मग तुम्ही म्हणजे सोमवारच्यासाठी, म्हणजे आपण तर भागवत एकादशी रविवारी करणार आहे तर ऑब्वियस गोष्ट आहे की द्वादशी आपण ही सोमवारचीच पकडणार आहोत. त्यामुळे मग तुम्ही सोमवारी तुम्ही चार पाच ज्या मागच्या ओव्या आहेत ते तुम्ही वाचायला ठेवू शकता आणि अशा पद्धतीने देखील तुम्ही तुमचं पारायण करू शकता. म्हणजे मी देखील तसंच करणार आहे. मी उद्यापासूनच माझ्या पारायणाची सुरुवात करणार आहे. शुक्रवार, शनिवार आणि रविवार या तीन दिवस मी पारायण करणार आहे. मागचं एक पेज मी तसंच ठेवणार आहे सोमवारी वाचण्याच्यासाठी. भरपूर जणांना खूप कामं असतात, तर मुलांच्या टेस्ट वगैरे असतात, मग अशा वेळी काय करायचं की अगोदर आपण पारायण करून घ्यायचं आणि शेवटच्या आपण त्या चार पाच ओव्या किंवा एक पेज वाचण्यासाठी ठेवायचं, म्हणजे पारायण पटकन होऊन जाते. म्हणजे आता खूप काम आहेत, मुलांच्या टेस्ट वगैरे आहेत, मग अभ्यास घ्यायचा असतो आणि पारायण करायची देखील आपली इच्छा असते, तर मग तुम्ही अशा पद्धतीने देखील पारायण करू शकता. किंवा वर्किंग आहे सोमवारी, वर्किंग ज्यांना आहे त्यांची पारायण करण्याची इच्छा असेल तर मग ते देखील अशा पद्धतीने पारायण करू शकतात. म्हणजे प्रगट दिनाच्या वेळेस देखील आपण अशाच पद्धतीने पारायण करतो की शेवटचे जे चार पाच ओव्या आहेत ते प्रगट दिनाच्या दिवशी ठेवतात. म्हणजे मोठ्या मोठ्या ग्रंथाचं देखील असंच पारायण केलं जाते, ज्ञानेश्वरीचं, भागवताचं, की शेवटच्या दिवशी ज्या दिवशी समाप्ती असते त्या दिवशी शेवटच्या चार पाच ओव्या किंवा एखादं पेज असं वाचण्यासाठी ठेवलं जाते आणि समाप्तीच्या दिवशी ते पारायण पूर्ण केले जाते. त्याच पद्धतीने आपण गजानन विजय ग्रंथाचं देखील पारायण करू शकतो. म्हणजे आपलं दशमी एकादशी द्वादशीचं पारायण हे होऊन जाईल. यामध्ये काही म्हणजे कन्फ्युजन होण्याची गरज नाही, कारण की आता मागच्या वेळेस पण असंच झालं होतं की स्मार्त एकादशी आणि भागवत एकादशी सोबत आली होती. यावेळेस देखील तसंच झालं की स्मार्त एकादशी आणि भागवत एकादशी ही योगिनी एकादशी आलेली आहे. त्यामुळे तुमची जर का इच्छा असेल तर तुम्ही दशमी एकादशी द्वादशीचं अशा पद्धतीने पारायण करू शकता. म्हणजे एकतर शुक्रवारी तुम्ही सुरुवात करा किंवा मग शनिवारी तुम्ही सुरुवात करा, मग सोमवारी तुमचं पारायण कंप्लीट होईल. मग आणि शुक्रवारी सुरुवात केली तर एक सोमवारच्यासाठी तुम्ही चार पाच ओव्या किंवा एक पेज शेवटचं तुम्ही ठेवून द्या आणि मग तुमचं तसं देखील पारायण हे पूर्ण होऊ शकते. म्हणजे आपली जर इच्छा असेल तर आपण करू शकतो, सगळ्या गोष्टी करू शकतो. जर तुमची गजानन विजय ग्रंथाचं पारायण करण्याची इच्छा असेल तर खरंच तुम्ही गजानन विजय ग्रंथाचं पारायण हे दशमी एकादशी द्वादशीला करा. आणि गजानन विजय ग्रंथामध्ये सांगितलंच आहे की जो गजानन विजय ग्रंथाचं पारायण दशमी एकादशी द्वादशीला करेल त्याच्या कसल्याही इच्छा असो, मनोकामना असोत, त्या नक्कीच पूर्ण होतील. तुम्ही संकल्पयुक्त देखील सेवा करू शकता. कुठल्या इच्छापूर्तीसाठी संकल्प घेऊन दशमी एकादशी द्वादशीला पारायण करण्याचा तुम्ही संकल्प घेऊ शकता. गजानन विजय ग्रंथामध्ये सांगितलंच आहे की जो दशमी एकादशी द्वादशीला जो व्यक्ती पारायण करेल त्याचा कसल्याही यातना असोत, कसलेही दुःख असो, कसलीही इच्छा असो ती नक्की पूर्ण होणार. त्यामुळे तुम्ही असा देखील संकल्प घेऊ शकता की दशमी एकादशी द्वादशीला गजानन विजय ग्रंथाचं पारायण करायचं. भलेही मग तुमच्याकडून महिन्यातून एक पारायण हो, म्हणजे दोन जरी एकादशी येत असल्या आणि महिन्यातून एक जरी पारायण करण्याचा प्रयत्न केला, म्हणजे कुठल्या तरी शुक्ल पक्षातल्या किंवा कृष्ण पक्षातल्या कुठल्याही एका एकादशीला तुम्ही पारायण करण्याचा प्रयत्न करू शकता. तुमच्याकडून जर का होत असेल तर नक्की तुम्ही गजानन विजय ग्रंथाचं दशमी एकादशी द्वादशीला पारायण करण्याचा संकल्प घ्या किंवा संकल्प न घेता देखील आपण गजानन महाराजांची भक्ती सेवा म्हणून देखील आपण हे पारायण करू शकतो. तर जसं जमेल तशा पद्धतीने मग तुम्ही गजानन विजय ग्रंथाचं पारायण करण्याचा नक्की प्रयत्न करा. उद्या किंवा परवा देखील तुम्ही गजानन विजय ग्रंथाचं जर का पारायण करणं हो शक्य होत असेल तर खरंच गजानन विजय ग्रंथाचं पारायण करण्याचा नक्की प्रयत्न करा. गजानन महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व काही इच्छा मनोकामना नक्कीच पूर्ण होतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.